श्री सद्गुरु साईनाथ महाराज.
बाबा, जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे तुमच्या ब- जन्मस्थळी, म्हणजे तुमचं जे गाव आहे तिथं आदरणीय शरददादा यांच्या अथक प्रयत्नांनी, ते पाच पाच दिवस उपोषणाला बसले होते, त्यांच्या अथक प्रयत्नांनी बिबट सफारी मंजूर झालेली आहे. आपल्या भावना काय?
खऱ्या अर्थानं हा आपल्या जुन्नर तालुक्याचा अभिमान आहे आणि जुन्नर तालुक्यामधील जेवढे काही आपले शिवभक्त असतील किंवा जुन्नर तालुक्याची जनता असेल त्यांना सार्थ अभिमान आहे की आपल्या ह्या ठिकाणी दादांचं जे उपोषण आहे ते खऱ्या अर्थाने यशस्वी झालं आणि या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये हे बिबट सफारी झाली म्हणजे मला वाटतं हिंदुस्थानमधील एक पर्यटन स्थळ झाल्यासारखं झालं. आणि खरोखर या ठिकाणी बिबट बिबट सफारी झाल्यानंतर जी जगभरातून माणसं येतील किंवा हिंदुस्थानातील जी माणसं येतील, पर्यटक येतील, त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारची पर्वणी ठरल्यासारखं होईल. आणि खरोखर यासाठी दादांचे जुन्नर तालुक्याच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्याच शिवभक्तांच्या वतीनं दादांचे आभार मानले पाहिजेत की दादांनी खरोखर या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स देऊन त्या ठिकाणी दादांच्या जी काही संकल्पना होती, दादांचे जे काही पाठपुरावा चालू होता त्यासाठी दादांना नक्कीच त्यांनी एक चांगल्या प्रकारचं बळ दिलं आणि त्या ठिकाणी दादांची जी मागणी होती ती मागणी दादांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मान्य केली आणि त्या ठिकाणी लवकरच जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारी होणार आहे याचा सार्थ अभिमान जुन्नर तालुक्याला आहे.
Thank you thank you.